मतदान कलेक्शन करून घेताय. त्याच्यामुळे यांना गर्व आहे की आम्ही जे यमीनमध्ये कितीही काही केलं आमचाच होईल. तर दादा, याला जे आमच्या सगळ्या नागरिक यांचा पाठपुरावा राहील आणि तुम्ही जिथे म्हणसाल तिथे आम्ही तयार राहू. आमचा आता नागपूरला मोर्चा झाला, तिथे आमचा एकच नारा होता, हम भी है तयार. जय हिंद.
यानंतर भालेराव गुरुजी हे मार्गदर्शन करतील. हा, बाविस्कर गुरुजी हे मार्गदर्शन करतील.
विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून भारत मुक्ती मोर्चा आणि बामसेफच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या धरणे आंदोलनाला जाहीर पाठिंबा देऊन लोकांनी लोकांचे लोककल्याणासाठी चाललेले राज्य जे लोकशाही राज्य आहे ते टिकवण्यासाठी या ठिकाणी बॅलेट पेपरवरच मतदान घ्यावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो की या मागणीला सर्वांनी सहृदयतेने पाठिंबा द्यावा आणि या आंदोलनाला सर्वांनी सक्रिय सहभाग घ्यावा अशी या ठिकाणी सर्वांना विनंती करून मी माझे दोन शब्द समाप्त करतो. जय भीम, जय भारत.
हॅलो. यानंतर भारत मुक्ती मोर्चाची जळगाव शहराचे अध्यक्ष दीपाली ताई सुखलाल पेंढारकर.
नंतर बोलणार. राहू द्या, राहू द्या, राखीव कोट्यात, राखीव कोट्यात राहू द्या.
यानंतर सुनील भाऊ देवडे, शहर संयोजक बहुजन क्रांती मोर्चा तसंच शहराध्यक्ष भारत मुक्ती मोर्चा या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करते. सुनील भाऊ देवडे.
हॅलो. ज्या ज्या महापुरुषांनी ब्राह्मणी व्यवस्थेच्या गुलामीच्या बेड्या तोडून समता प्रस्थापित केली, अशा थोर महापुरुषांना, महामातांना, थोर संतांना विनम्र अभिवादन करतो. आज भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून संपूर्ण भारतामध्ये 4 टप्प्याचं आंदोलन हे माननीय वामन मेश्राम साहेब यांच्या आदेशानुसार संपूर्ण भारतामध्ये हे आंदोलन ईव्हीएमच्या विरोधामध्ये सुरू आहे.
भारत मुक्ती मोर्चाचा. अरे ईव्हीएम हटाओ. अरे ईव्हीएम ने क्या किया? अरे ईव्हीएम ने क्या किया? अरे ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ. अरे ईव्हीएम ने क्या किया? अरे भारत मुक्ती मोर्चाचा, भारत मुक्ती मोर्चाचा. अरे ईव्हीएम हटाओ. माननीय वामन मेश्राम साहब, आप संघर्ष करो. माननीय वामन मेश्राम साहब, आप संघर्ष करो. अरे कांग्रेस बीजेपी ने क्या किया? अरे कांग्रेस बीजेपी ने क्या किया? अरे आरएसएस बीजेपी ने क्या किया? अरे आरएसएस बीजेपी ने क्या किया? अरे ईव्हीएम हटाओ. कुलवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे एकच पर्व, अरे एकच पर्व. अरे ईव्हीएम हटाओ.